बाबा तूच वस्तरा घे आणि काढ, मिशी काढण्याच्या वक्तव्यावरून अजितदादांचा श्रीनिवास पवारांना टोला. राज्यात 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अजित पवारांना मिशा काढाव्या लागतील असं वक्तव्य त्यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी अलीकडेच केलंय आणि या टीकेला ajitpawar यांनी प्रत्युत्तर दिलंय. बाबा आता तूच वस्तरा घे आणि काढ असा टोला अजितदादांनी श्रीनिवास पवार यांना लगावलाय. बारामतीमधील काटेवाडी येथे मतदानाचा हक्क बजावल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी ajitpawar यांनी मनमोकळेपणाने प्रसारमाध्यमांशी संवाद साधत शरद पवार गटाच्या सर्व आरोपांना प्रत्युत्तर दिलं. श्रीनिवास पवार यांनी अजितदादांची आई ही पवार घराण्यातील संघर्षामुळे बारामती सोडून पुण्यात बहिणीकडे राहायला गेल्याचं वक्तव्य केलं होतं. याबाबत ajitpawar यांनी स्पष्टीकरण दिलंय. आमच्या समोरच्या लोकांनी कुटुंब एकत्र असल्याचं दाखवलं. माझी आई सगळ्यात ज्येष्ठ आहे. माझी आई माझ्यासोबत आहे. माझी आई कोल्हापूरला होती. माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं. मला तिने सांगितलं होतं की मी मतदानाला तुझ्यासोबत येईन. माझी आई माझ्यासोबत आहे. आमचं कुटुंब फार मोठं आहे. आमच्या विरोधात फक्त 3 कुटुंब आहेत, बाकी कोणी माझ्या विरोधात नव्हतं, असं ajitpawar यांनी स्पष्ट केलंय. सुनेत्रा, मी आणि आईने मतदान केलं. ही भावकीची निवडणूक आहे. विकासाच्या मुद्द्याला महत्त्व दिलं पाहिजे. त्या दृष्टीने मी प्रचार केला होता. मतदारसंघात काम करण्यासाठी केंद्राचा निधी हवा आहे. जनतेनं आम्हाला नेहमी साथ दिली, आजही देईल. महायुतीने चांगलं काम केलंय. उन्हामुळे मतदानावर थोडा परिणाम होतोय असं अजितदादांनी सांगितलं. यावेळी अजितदादांनी भोरमध्ये त्यांच्या गटाच्या नेत्यांनी पैसे वाटल्याच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलंय. याबद्दल ajitpawar म्हणाले, आज जे आरोप करत आहेत, तुम्ही स्वतः PDCC bank उघडी बघितली. जे आरोप करत आहेत त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय असं वाटतं. मी त्याला उत्तर देणार नाही असं ajitpawar यांनी स्पष्ट केलंय.
बघ बाबा, तूच वस्तारा घेऊन ये आणि तूच काढ. मी, माझी आई
ऐक ना, असे ऑडिओ नाही ना, ऑडिओ नाही ना, काढ ना.
आणि मी सुनेत्रा आम्ही तिघांनी येऊन मतदान केलंय. सातत्याने मी जनतेला सांगतोय ही भावकीची गावकीची निवडणूक नाही, तरी देखील आमच्या समोरच्या लोकांनी एक कुटुंबातले काही जण त्यांच्याबरोबर तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात वयाने ज्येष्ठ या आशाताई अनंतराव पवार आहेत. आज माझी आई माझ्याबरोबर आहे, याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना तिघांनी पण मतदान केलंय. आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी, सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही. मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्त्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची.
अरे यार, काय शांत बसा ना.
त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील, ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता, तिथं पण सगळ्या बारामतीकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला.
केबलच छोटी आहे, पकड. वैभव सर, माईक पकड माझा.
या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा इंदापूर विधानसभा, बारामती विधानसभा, दौंड विधानसभा, पुरंदर हवेली विधानसभा, खडकवासला विधानसभा आणि भोरवेल्ला मुळशी विधानसभा या सगळ्या भागामध्ये आम्ही जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला.
बस का? अरे यार भाऊ, तू हलू नको.
महायुतीचे घटक पक्ष पण सगळेजण तिथं पोचत होते आणि प्रचार, प्रत्येक उमेदवार प्रचार करताना निवडून येण्याकरताच प्रचार करत असतो. अंतिम संपूर्ण मतदारांच्या हातामध्ये असतं. डेमोक्रेसीमध्ये मतदार हा राजा आहे आणि तो आज आता मतदान करणार आहे. आम्हाला निश्चितपणे एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष बारामतीच्या परिसरामध्ये केलेलं काम आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी गेले 10 वर्षामध्ये केलेलं काम या सगळ्याचा विचार करता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या साठी केंद्राचाही मोठ्या प्रमाणावर निधी यावा, राज्याचाही निधी मिळावा आणि साही विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हा माझा प्रयत्न राहणार आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण जनतेला केलेलं आहे.
भाई, डोकं असं घे थोडं. बस.
जनता आजपर्यंत मला नेहमीच साथ जनतेने दिलेली आहे, याही वेळेस साथ देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
हे यार, शांत बसा.
महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आत्तापर्यंतचं काम केलेलं आहे. आजचा दिवस आमच्या दृष्टीनं उष्णता भरपूर आहे. काल पण आम्ही बघितलं 42पर्यंत 43पर्यंत काही काही ठिकाणी उष्णता होती आणि त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या मतदारांना बाहेर काढणं हे विरोधी पक्षापुढं पण आव्हान आहे, आमच्या पुढं पण आव्हान आहे. परंतु आम्ही ते आव्हान स्वीकारून म्हणूनच मी सकाळी 7ला येऊन आम्ही तिघांनी मतदान केलं आहे. आता बाकीचे पण संध्याकाळी 6पर्यंत मतदान आहे.
सर, मागे नका बघू.
उन्हाच्या काळामध्ये मतदानावर थोडासा परिणाम होतो, पण सकाळी लवकर मतदारांनी बाहेर येऊन मतदान केलं तर त्यांनी भारताच्या दृष्टीनं एक नागरिक या नात्याने त्यांचा जो हक्क आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे, त्याचं पालन केल्यासारखं होईल. म्हणून मी आव्हान करीन, जिथं जिथं मतदान आत्ता चाललेलं आहे त्या सगळ्या भागातल्या नागरिकांना, मतदारांना की त्यांनी मतदानाच्या निमित्तानं बाहेर येऊन मतदान करावं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.